नमस्कार सगळ्यांना, Arisha Puneri चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे Curd Rice, तर दही भात. याच्यासाठी आपण घेतलेला आहे हा शिजवून घेतलेला भात आहे, हा बासमती तुकडा आहे. तुम्हाला तुमच्या घरी जो खातात तो भात तुम्ही शिजवून घ्या. त्याच्यानंतर लागणारं साहित्य बघूया. तर याच्यासाठी लागणारे आपल्याला स्पेशल दही लागणार आहे. त्याच्यानंतर तडक्यासाठी लागणार आहे उडदाची डाळ 1 चमचा, हरभऱ्याची डाळ 1 चमचा, कढीपत्ता, ही तडक्याची मिरची, आपली हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरा आणि मोहरी आणि चवीपुरतं मीठ. याचबरोबर आपल्याला लागणार आहे थोडंसं दूध. तर चला आपण आता याची कृती करूया. आता आपण या बाउलमध्ये घेतलेल्या भातामध्ये आपण दूध घालणार आहे. 1 वाटीभर दूध घालायचं आहे आपल्याप्रमाणे. त्यानंतर आपण याच्यात घालणार आहे आपण घेतलेलं दही. दही पण साधारण 1 वाटीभर दही याच्यात मी घालणार आहे. हे 2 वाटी भात आहे माझा, तर मी 1 वाटी दही आणि 1 वाटी दूध घातलेलं आहे. आता याच्यातच आपण चवीपुरतं मीठ घालणार आहे. आपलं भात शिजवताना आपण ऑलरेडी मीठ घातलेलं असतं, त्याच्यामुळे मीठ थोडंसं कमीच घालायचं आहे आपल्याला. आता हे आपण सर्व व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. व्यवस्थित आता आपलं दही, दूध आणि भात मिक्स झालेला आहे. आता आपण तडका तयार करूया. आता याच्यात मी 1 स्पून तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम करायचं आपण. तेल छान असं गरम झालं कीच मग आपण याच्यात आपली तेल आपण गरम केलेलं आहे छान. आता याच्यात आपण मोहरी घालणार आहे आपली. त्यानंतर आपण जिरं घालणार आहे. यातच आपण घेतलेली चणा डाळ, उडद डाळ, कढीपत्ता, तडक्याची मिरची, साधी मिरची घालणार आहे. छानपैकी आता हा तडका आपला रेडी होतोय. छान तडका बघू शकता आपला रेडी झालेला आहे. आता हा तडका आपण घालणार आहे आपल्या दही भातावरती आणि हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहे. आता याच्यात आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर पण आपण घालणार आहे आणि आता हे आपण व्यवस्थित सगळं मिक्स करून घेणार आहे. आणि आपला छान टेस्टी असा Curd Rice रेडी आहे. चला तर मग सर्व करून दाखवते मी.
छान असा आपला Curd Rice सर्व केलेला आहे. नक्की ट्राय करा, एकदम सोपी पद्धत आणि टेस्टला खूप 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 छान लागतं आणि लहान मुले मोठी माणसं सगळेच आवडीने खातात. नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास Arisha Puneri चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.